अशा प्रकारे आपला बर्थडे साजरी झालेला आहे आणि उद्या आता पब्लिक म्हणजे संध्याकाळी पब्लिक येणार आहे. आपली आपले शिष्य येणार आहे, छोटी शिष्य येणार आहे, आपली ताई येणार आहे आणि जे जे येतील त्या आपलं सेलिब्रेशन करूया. माई बाची सरप्राईज द्यायला आलेले आम्हाला हा आणि आली सरप्राईज दिला. आमची निघालेली आहे मस्त मज्जा. मावशी जाऊन गेलेत. अशा प्रकारे आमचा केक कापून झालेला आहे. मज्जा आली खूप. आमची ताई आलेली आहेत, ताई दादा अरुण दादा, उज्ज्वला ताई आणि भाचा आमचा आणि आमची ताई. मज्जा पाच चालवले जेवत ना एक नंबर. अरे भाई आमचे डेंजर भाचा हॅपी thank you टाकी. जस्ट आमची ताई आता चाय बनवणार आहे. आल्या चाय घेतली. आज आज उपवास आहे ना, काय आहे आज का? फोटोशूट चालू आहे ताई आणि मावशींचा.
येते
हे फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे Joy Vlog one zero two झिरोमध्ये. आणि आता वाजले आहेत बारा आणि माझा आहे बर्थडे. तर आपण हा बर्थडे साजरी करूया आपल्या फॅमिलीसोबत. आता केक आणलेला आहे भावाने, तर आपण ते आता जस्ट करूया साजरी. तर तुम्ही या व्लॉगमध्ये बनत राहा. आणि संध्याकाळी आपली सिस्टर, बिग सिस्टर येणार आहे, छोटी सिस्टर येणार आहे आणि मंडळी आपली येणार आहे, सर्व आपली ताई येणार आहे. तर सर्व सेलिब्रेशन करणार आहेत आपला बर्थडे. तर तुम्ही या व्लॉगमध्ये नक्की बघा या पूर्ण व्लॉग, मस्ती मज्जा एकदम येणार आहे. आणि तुम्ही नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
येते.
हळदीची लावा तिकडे कुकवाची लावा त्यांनी ग बना.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Joy, happy birthday to you.
happy birthday dear Dada, happy birthday
आता फॅन लावला.
बाबा बाबा.
हा. फोटो आता तुम्ही दोन घेतला. अक्षय फोटो का?
या का तू बस.
कुठं या कुठं फोटो का?
तुझा गिफ्ट आहे.
Thank you thank you.
तुझा गिफ्ट आहे.
आणि आईने दिलेलं आहे चांदी चांदी. बाबा बाबाला उठवले झोपून, बाबा झोपलेला. जा झोप जा झोप जा जा झोप जा. आणि thank you अक्षयबाई, आई आईतर्फे thank you. अशा प्रकारे आपला बड्डे साजरी झालेला आहे. आणि उद्या आता पब्लिक म्हणजे संध्याकाळी पब्लिक येणार आहे आपली फॅमिली, तर तो अर्धा ब्लॉग आपण करूया. चला हे फ्रेंड, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Joy Vlog one zero two झिरोमध्ये. आणि आजचा व्लॉग असा आहे की आज माझा आहे बर्थडे आणि तो आपण साजरा करणार आहे. आपले चेस येणार आहे, छोटी चेस येणार आहे, आपली ताई येणार आहे आणि जे जे येतील त्या आपलं सेलिब्रेशन करूया आणि केक कापूया. तर आता मला जायचं आहे व्हेजिटेबल्स आणायला आणि आज उपवासाचा वार आहे, आषाढी एकादशी, तर त्यानिमित्ताने आज सर्वांना उपवास असणार आहे. तर चला आता व्हेजिटेबल्स आणून येऊ. बाकीचं तुम्हाला मी नवीन असेल या चॅनलवरचं सबस्क्राईब करा विसरू नका, Joy Vlog one zero two zero. चला भेटूया आपण. आज आषाढी एकादशी आणि आपली पनीर चिल्ली पनीर चिल्ली आणि मिक्स भाजी मिक्स भाजी राहील. मिक्स भाजी अजून बाकी आहे, आई बनवते पनीर चिल्ली रेडी या. आणि आता वाजल्यात सहा वाजल्यात, ताई भाऊजी येणार आहेत, छोटी सीसी येणार आहे आणि ताईचं येणार रेडी होईपर्यंत आपण तेवढ्यात बाकीचं काम ते करून घेऊ. आणि अजून मेन आज संडे आणि संडे आणि आषाढी एकादशी आहे आणि बघू आज, कारण सर्वांना उपवास असतो त्याच्यामुळे आज जेवायला ताई पण सांगते की त्या उपवास सोडतात ते घरी सोडतात, तर बघूया आपण पार्सल ही अजून सी सी आयची बाकी आहे आपली, अजून लिटिल सी सी आयची बाकी आहेत. आल्यावर तो व्लॉग अजून अजून काढू आपण बाकी राहिलेला, आणि आहे तो आल्यानंतर आपण बाकीचा व्लॉग बनवूया. तर तुम्ही या व्लॉगमध्ये बनत राहा. असंच जस्ट आमची मंडळी आलेली आहे, आई, आमची ताई, भाऊजी, तर आमचे अजून गँग बसलेले आहेत.
एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगरच्या बर्थडेला आलेला आहे.
तर आज <laughs> व्लॉगर बरोबर दोन दोन लोक होतील आता, आता टेन्शन ना, मग दोन दोन होतील.
आता दोन दोन ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला बर्थडे
तुझा व्लॉग झाले रेडी, उद्या टाकेल.
झाले ना, पाठव
हां ना उद्या उद्या. आणि भाऊजी, ताई, चा भाची आणि बाबाचा बसलेले आहेत आणि आई येत आहे काय घेऊन, तर बघूया.
Like, share, subscribe.
like, share, Subscribe करा. जस्ट आमची ताई आता चाय बनवणार आहे. आल्या आल्या चाय घेतली. आज आज उपवास आहे ना?
कामाला
काय आहे आज?
एकादशी, आषाढी.
का असली आषाढी एकादशी आणि चहा प्या चहा प्यायला इकडे घेतले आता. मस्त ज्या मग काय मामाचे.
आम्ही मस्ती करत करत ब्लॉग केला, तो तुम्हाला कसा आवडेल हे मला माहित नाही.
हा, मस्ती अशीच करायची. याला म्हणतात व्लॉग, याला म्हणतात व्लॉग. मस्त आहे. पण टकले कॉमेडी टकले ना, मस्त टकले थांब जरा. <laughs> तर मज्जा आहे.
आमचे तीन ब्लॉगर होते ते.
आणि चहा या प्यायला आपल्याला माहित आहे चहा किती लागतो ते. सर्व चाय लवर आहे तिथे.
चाय लवर.
यस.
तीन ब्लॉगर होते, एक ब्लॉग करायसाठी.
हा, <laughs> आई बाची सरप्राईज द्यायला आलेले आम्हाला. हा, आणि आली सरप्राईज दिला. मी वाट बघत राहिलो कवा येतं कवा येतं गाडीला चिकडे बघता आवरा बरं कवा येतं ना आमची वरा घ्या कॅन्सल ना तर रास मारला असता, रास मार घाला असता तुम्ही दोघी.
कॅन्सल केला. फोटो बघ.
हा, आणि सांगते कॅन्सल करणार होते कारण का आता पाऊस पडत होता ना जास्त, तर आता थांबला म्हणून, नाहीतर आता हिला असे असं मारणार होतो मी.
कॅन्सल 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 केलेला आम्ही.
कॅन्सल विन्सल ना रास. अजून गँग पण येणार आहे, ती आता येते की नाही येणार होती काय नाही बोलले ना येऊ म्हणून, पाऊस थांबला की येऊ.
येते नाही
अशी इंचीचा ड्रेस बघा मस्त आहे.
टेलर.
आणि एकरा टेचाला घेतले बिचारीला, आल्या आल्या लावले चहा बनवायला. लर लवकर बाकी लर. <laughs> मज्जा. तर चला जस्ट आपला केक ताईकडून आणि भाऊजींकडून केक, भाऊजी आपले आणि आकाश भाई, आकाश भाई <laughs> आणि भाऊजी, ताई, माई आणि रेडी होतात. चला आम्ही केक कापणार आहोत ताईकडून भाऊजीकडून.
जा तिकडे बरं.
ये ये ना आणि म्हटलं आता दोन्हीकडे
तनू,
ये तनू, ये इकडे. आणि आमचं तनू तिकडे बसलेला आहे. चहा पितो.
छान ये बघ, ये लवकर.
ये ये लवकर, केक कापला एक मिनिट. आणि केक कापून चालू आहे आमचा ताईचा.
बिचाऱ्याला चहा बी ना पिऊन देत.
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you.
Birthday dear, happy birthday. अशा प्रकारे आमचा केक कापून झालेला आहे.
कसं
अजून का बघा
किती
तुझा आता
ए जा चहा पिजा.
जा आता चहा पी.
दोघं.
जा चहा पी.
कॅमेरामॅन ब्लॉगरच चालू आहे.
हे थांब थांब, कॅमेरा
हे बघ इथं इथं बघा. हा
फोटो जातो
उपास तुला तुला उपास नाही ना?
नको.
ना मला नको.
हा.
बाबडू.
चल बाबा, तुला उपास नाही, तुला
जा एक एक करून
चला आता आपण नंतर भेटू.
अक्षय कुठला?
हा.
फोटो शूटिंग चालू आहे. अशा प्रकारे बघू शकता कसे केक कटिंग चालू आहे.
अशा प्रकारे आमचा केक कापून झालेला आहे. अं, मज्जा आली खूप आणि सरप्राईज पण मिळाला, कारण पाऊस पडत होता, मला माहित नव्हतं येणार म्हणून, पण आली, सरप्राईज दिला सर्वांनी.
यांच्यामुळे आलो.
आणि आमचा भाऊजी.
माय डॅड. चला.
चला, तर अशा प्रकारे आलेला आहे. हे काय पितो तू बाबू? काय पितो तू? <laughs> चाय, चाय लवर मामाच्या का. फोटोशूट चालू आहे ताई आणि भाऊजींचा आणि खूप मज्जा. आणि आमचा एक ए टिटू, टिटू बसले इथं आणि गँग मेंबर आमचे सर्व मग झालेले आहे आणि फोटो काढे ना. हम्म. ए- आणि आमची ताई मज्जा.
पार्सल चालवलेलं आहे.
पार्सल चालवलंय, जेवत ना, आषाढी एकादशी ना, पार्सल चालू आहे. हुशार आहे पाकी एक नंबर. अरे भाई, आमचे डेंजर माणसं. हॅपी, thank you टाकी. सरप्राईज वाली माणसं अजून आले. तुझीच तुझी पण वाढवच बघत होतो आम्ही. मग इचर इचर बोललो का ना मी?
हा का खोटा बोलतो तेव्हाच केक तुटला. ही पण मावशी आले तोंडावले वाटत ना.
हा हा. आणि व्लॉगर बघा आमची, <laughs> दोन व्लॉगर, दोन दोन घरातले दोन व्लॉगर आणि इथं बसलेले आहे. आणि जे पण वाट बघत होता, अजून जातो मी बघायला. गँग आली आमची, हे गँग आली आमची. <laughs> सात. ए बाबू, तू आलास का? फोन फोन का बोलत होता मला, का बोलत होता? येता ना, येता बोलला ना तू? हा, लवकर बोल.
ते काय
बोललास ना? हा, मग मजा. ती गाडी कुठे दाखवित होतास ती मला? व्हिडिओ व्हिडिओ दाखवित होते ती कुठं गाडी? हा, कुठं? सांग लवकर, सांग लवकर.
दे मला मला का बाबू?
लपवली ना तुम्ही हिवा ब्लॉगर. आणि पाहुणे मंडळी, सर्व मंडळी बसलेली आमची, आमच्या भाऊजी आणि ते पण भाऊजी आहेत आणि मजा आलेली आहे. फुल फॅमिली आमची.
एक घरात दोन दोन ब्लॉगर.
हा, एक घरात दोन दोन ब्लॉगर. आता हे रिसेंट ब्लॉगर आहे, पण चांगली एकदम मस्त काढते आमची बाची. शिकले मामा करून शिकली नाही काय म्हण.
मामाची काहीतरी गुण घ्यायला लागतील.
आणि इकडं हे
कोण ना
हा हो, पार्सल पार्सल
का बोललेलं तू काय नाही तू काही ना पाहता काय आषाढी एकादशी आहे ना, म्हणून इथे उपासना होतात सांगते की घरी सोडणार म्हणून, तर त्यासाठी.
बारच म्हणून एवढा मोठा डब्बा मी पार्सल बघा.
आणि हा डबा आम्हाला वापस पाहिजे आहे.
एकादशी आणि पोटभर खाशी.
हा,
एकादशी आणि आता सांगत होतो जाऊ दे आता कशी बशी कशी बशी.
आणि मजा आणि डेंजर काम. तुला कसं माहिती तू येले म्हणलं गेले टायमा बरोबर हवा लागली का तुला आता?
मला माहित मला हवा लागली चल मग बाय बाय. या ना उपवास सोडायचा ते सोडून आलं मग
त्यांना उपास सोडायचा असेल
आणि इकडं व्लॉग चांगलं. ए तू लोक कोण मला सेंड करणारच का तिथे?
काय हे असं काय
असं फिरा. हा
असा इकडं यो ब्लॉग वापस तेरे चेहरा आहे.
हा का. आणि आमच्या दीदीचा इस्कॉन टेम्पलचा पण व्हिडिओ बघा आणि बर्थडेचा पण बघा. आता जस्ट त्यांच्या टीचरचं झालं ते व्लॉग.
हा ये चल बाहेर ये आपल्या
आणि गँग
ये इथं फोटो काढ.
फोटो माझे नको. आणि अजून बाकी मंडळी आहेत तर तिकडे पण लक्ष देतो जरा.
राहू दे रे भांडी अशी बी ती.
आणि आमची गँग बसलेली आहे. हा या अक्षय, अक्षय बोलवतात आणि आमचा फोटोग्राफरला बोलवतात बहिणी आणि भाऊजी अक्षय. ए तू यायचं ना का आता माझ्या जवळ? <laughs> चला. आणि एक आमचा बिझी माणूस झालेला आहे तिकडे टिट्टू बघण्यात. टिट्टू बघतो. ए यू तनू आमची निघालेली आहे मस्त मज्जा.
खाली बोलत पाऊस पडला तर जाऊ ना ना
मावशी जवळ गेलेत. <laughs>
लगे आमच्याकडे यायचा आपण रिक्षा
नाही उपास सोडून
पाऊस पडतोय जाऊ ना पाऊस
आणि डेंजर.
निवड
आणि दोघांची मस्ती चालू.
थांबवलं.
चला
केक घेतलं ती नाही थांबा यांना द्यावं म्हणा.
जय जय जय. आणि का बोलता पब्लिक डेंजर पब्लिक ही पब्लिक नाही हो. आणि मज्जा मस्ती फुल मस्ती आणि फुल मस्ती चाललेलं आहे. आपली गँग बर्थडेसाठी आलेली आहे. आणि ताई आता चालली आलेली, तर आता उपवास सोडायचा आहे म्हणून आता गो टू होम.
आवाज दे, आवाज दे ना.
अल्या दिला, आल्या आल्या दिला आवाज, काय आवाज दिला. आणि जस्ट मेंबर. चला ताई पण चालली आमची आणि माही तिथे पण आतमध्ये आहे. माही पण निघली सेकंड व्लॉगर. आणि हे गँग आमचं आमचं टाइम दहा साडे दहाचा.
आणि आकाश भाई आमचा <laughs> एकदम मस्त <laughs> पिक्चर वांगा कुठला मी नाही वांगोलेला जुरासिक वर्ल्ड आता आले तो मागोले देतो आणि आमची मंडळी चाललेली आहे. जे जाताना का लोक जा जा कर कर. आमची माई बांची चालली पुढच्या संडेला. चला tata bye bye, thank you आल्याबद्दल, thank you सर्वांना. आणि आमची गँग, चला आमची गँग चाललेली आहे आता परत घरी. त्यांच्या ओपनिंग चालू आहे केकची. अरे बाबा झालं का ना? आणि आमची शिष्टा आणि गँग आमची आकाश भाई भाऊजी.
दादा कुठले दादा Joy one zero two zero सांगायला पाहिजे होता ना, विसरलो मी.
अरे हो राहून दे, चालतंच असं आता पुढच्या वर्षी बाबा.
आठवलं.
आणि केक आणि आमची गँग.
एक फोटो काढ आमचा.
चला
हो या
आणि आमची गँग आणि भाऊजी Photo time
photo time, photo shoot. ए ये रे लाडू
हा का.
तिकडं मामाची आई केक कापूया.
आणि आमचा आमचा दुसरा तिसरा केक आणि आमची फॅमिली आलेली आहे.
आई
ये. ये ना इकडे साईडला ये.
ये ये नाही.
ये तू पण ये बाबा. ये.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear.
Jelly काय तू
फोटो काढ रे तू. अरे मोबाईल का ना घालले तो?
मोबाईल नव्हता ना तो आठवण नाही आता.
मोबाईल का ना घातलेस तुम्ही?
लोक चालू आपला फोटो चालू आहे.
ए इकडे बघ बाबू.
बस. आणि आमचा कॅमेरामॅन आकाश भाई. दाखव ना तू, तुला दाखव ना.
नको.
आणि आका आका भाई कॅमेरामॅन.
फोटो का
आणि मग अरे आणि सरप्राईज आलेला आहे आपल्याला. लोक या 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 ना या या या.
काय नको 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 असतं तुम्ही हो जावे जावे सारखे.
हो. कुठं बघ, इकडं बघ, हे. आज तिकडं व्लॉग चालू.
Thank you thank you thank you भाऊजी.
Happy birthday.
गेला मेडिकल उपास आहे का?
याच्याशी बोल जरा दोन शब्द बोल याच्याशी.
तो कुठं माझ्याशी बोलते असते.
जय बोली बाई.
ए बोलायचं ना तू मामाला बोलायचंच ना तू हा बोलायचं का?
बोला.
आलेला आमचा भाचा आलेला आहे आमचा केक घेऊन आणि thank you.
तुला ना आणला तो.
क मला क इकडं वर वापस वाघ. आणि इकडे गँग जमलेली आहे. मला सांगतं मला तुला ना आणला केक योग्य बोलतो माहिती का तुला केक ना आणला सांगतो तो कोण आणले मा
काय केक नव्हता आणणार?
मा- मावशी लाग मावशी लाग
मला आणले दे मग अख्खा घराने येतं मी आता. हो काकू बिकू नको.
सगळं नाही लाग वापस वापस रिटर्न नाही लागायचं <laughs> वापस दे बरा. <laughs> आणि गँग आमची. चला आमची ताई आलेली आहेत. ताई दादा अरुण दादा उज्ज्वला ताई आणि भाचा आमचा आणि <laughs> ताई आहे.
अरे मी दुपारीच येणार होते इकडे मध्ये ना म्हणून राहिलो मी.
<laughs> आणि दादा पण आले, ताई पण आले आणि तिसरा चौथा चौथा क्लॅक उपवास सगळा उपवास आणि सर्व मंडळी.
मी तर पण जेवायचाच होता ना, मी तर पण जेवायचाच होता ना.
आमची गँग निघालेली आहे. परत चालली तू थांब ना थांब ना चाय पी के जाना चा तू तू चाय पी के जाना.
चाललो नको, पाऊस थांबलेला तू तू आकलतस, तू थांबवीस ना. थर्मास मध्ये भरून दे ना.
अरे ये तू क्या ए ए बाय कर टाटा.
अय तो मामा बोलतो का मामाला बाय कर.
हॅपी बर्थडे बोलो का मला तू?
इथे ब्लॉग मध्ये बोल, हॅपी बर्थडे बोल मामा, happy birthday.
Happy birthday thank you.
आपण जा रे अंकित.
ये ना ये ये दादा ये या या ये ना ये ना
बस बस, काप काप.
बसा नाही तो का जा जा अंकित तू पण जा ना अंकित.
या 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 ये अंग- ये ये ना साईडला ते
जा ना.
ना आवजे ना काप.
करू.
काय चालू आहे?
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear George, happy birthday to you.
यो.
मामा, आता हॉटेल भाग्यश्रीला पार्टी.
अडीचशे रुपये थाली.
ब्लॉगर आमचा ब्लॉगर.
आणखी तुला केक पण नाही.
हो, नंतर.
आता इथं कोण नाही खाणार.
नंतर नाही.
जेवता ना?
हो.
आताच ना तुझ्या आता. तुम्ही पण जेवा ना.
मामा जेवला? तू जेवला?
काय?
हॉटेल भाग्यश्रीचा मालक.
पाच कोंबड्या कापले आता, चार कापले.
होलसेल घेतो. चार बोकड कापण्यात आलेले आहेत.
तो तो सही. नाही, खोटे बोलायचं.
मामा तो बकरा बोलतो तो. तू त्याचे व्हिडिओ दाखव जाऊन त्याला.
फोटो व्हिडिओ चालू आहे.
तो ते एक डेंजर आहे.
असे फोटो का ये ताई, ये ना.
जा ना.
जा जा.
जा, जा.
झाला.
तुझे जेवण आहे ना ते.
आणि आमची गँग
हा,
के ताई आमची आणि दादा, हे मंडळी सगळी जमलेली.
मग तो थांबून दे ना, तो काही इथं खाणार आता.
दादा, ताई, आदर,
आता आता इथं कोण खाणार?
आई. तर चला, अशा प्रकारे आपला बर्थडे साजरा झालेला आहे आणि स्पेशली thank you फॅमिलीसाठी पण सेलिब्रेशन करण्यासाठी आले, एवढ्या पावसात पण अ, ते आलेत. आणि thank you ज्यांनी पण मला मेसेज केलेत आणि कॉल केले त्यांच्यासाठी पण thank you, धन्यवाद. शुभेच्छा दिल्याबद्दल मनपूर्वक आभार तुमचे सर्वांचे. असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या आणि thank you. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, Joy Vlog one zero two zero, आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर thank you. भेटूया पुन्हा या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तर त्या अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा म्हणजे करा. Thank you.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
Audio Jungle.